तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Pune शहराच्या मार्केट यार्ड परिसरातील गल्ली नंबर पाच मध्ये असलेल्या ऋतुराज सोसायटीमधील सराफा व्यापारी विजय वैद्य यांच्या अजय नामक बत्तीस क्रमांकाचा बंगला चोरट्यांनी फोडल्याचा एक व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये बंगल्यामध्ये चोरी करून काही मुली बाहेर पडताना दिसून येत असल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी मुले पुणे पोलिसांनी जळगाव जामोद तालुक्यातील मोहिदीपूर येथून बावीस नोव्हेंबर रोजी सहा मुलींना तपासासाठी ताब्यात घेतल्याने परिसरात खळबळ निर्माण झाली आहे. पुणे येथील अजय नामक बंगल्यामध्ये काही दिवसांपूर्वी घरफोडी झाली आहे. सोने चांदीचे व्यापारी असलेल्या व्यक्तीचा हा बंगला आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरी करणाऱ्या मुली घर फोडून पळून गेल्याचं स्पष्ट दिसत आहे. त्यानंतर सदर मुलींनी आपल्याजवळील सोने चांदीचा काही ऐवज खामगाव, नांदुरा, मलकापूर परिसरातील सराफा बाजारात विकण्याचा प्रयत्न केला. कोट्यावधीचा हा ऐवज अल्प किमतीत ते विकायला तयार झाले. हा सुगावा पोलिसांपर्यंत पोहोचला. सराफा बाजारातील व्यापाऱ्यांनी पोलिसांपर्यंत पोहोचवलेली माहिती आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पुणे पोलिसांनी जळगाव जामोद तालुका गाठून जळगाव जामोद पोलिसांच्या मदतीने मोहिदेपूर येथून आईना सुखदेव सोळुंके वय सव्वीस वर्ष, मीना रवी सोळंके वय पंचवीस वर्ष, सुनीता पिंटू सोळंके वय तीस वर्ष, हिना शेषराव शिंदे वय अठरा वर्ष, बत्ती गणपत शिंदे वय पंचवीस वर्ष, पूजा कृष्णा सोळंके वय पंचवीस वर्ष अशा सहा संशयित मुलींना तपासासाठी ताब्यात घेतलं आहे. दरम्यान पुणे येथील घरफोडी प्रकरणी मोहिदेपूर येथील मूळ रहिवासी सहा मुलींना पुणे पोलिसांनी ताब्यात घेतल्याच्या वृत्ताला जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी दुजोरा दिला असून या सर्व मुलींना पुढील तपासासाठी पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुणे येथे त्यांची रवानगी करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.